नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या दहावी बारावी निकाल लागत आहेत. त्यानंतर प्रत्येक पालकांना प्रश्न पडतो की आपल्या विद्यार्थ्याला कोणत्या साईडला घालायचं आहे, कुठलं शिक्षण घेतलं पाहिजे, कोणत्याला करि कोणत्या करिअरमध्ये मुलाला घातलं पाहिजे, ॲडमिशन घ्यायला पाहिजे. तर कुंडली बघण्याचं कारण असं असतं की प्रत्येक कुंडलीमध्ये प्रत्येक त्या व्यक्तीमध्ये कुंडलीनुसार गुण दोष आढळत असतात आणि ते गुण दोष हुडकण्याचंच काम आपण कुंडलीद्वारे बघायचं असतं. आता धरून चला आपण म्हणतो मिथुन रास, मिथुन राशीला राशी स्वामी बुध आहे, म्हणजे त्यांना मार्केटिंग चांगल्या पद्धतीनं जमतं. आणि जर अशा लोकांना जर मेकॅनिकल साईडमध्ये जर म्हणजे जर शिक्षण घ्यायला लावलं तर त्यांना त्याच्यामध्ये तितकंसं यश येत नाही, कारण मिथुन रास ही बौद्धिक रास आहे आणि मंगळ मेकॅनिकल लाईन ही मंगळाशी संबंधीमध्ये धरली जाते आणि बुद्धीचं आणि त्या ठिकाणी शक्तीचं या ठिकाणी विरोधाभास असल्यामुळे त्यांना मिथुन राशीला तितकंसं यांत्रिकी कामं वगैरे जे आपण म्हणतो, म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगतो, तशी तेवढ्यामध्ये त्यांचं यश मिळत नाही. तर अशा पद्धतीनं आपण हुडकायचं आहे की कुठल्या व्यक्तीला कोणत्या करिअरमध्ये यश मिळणार आहे. कुंडलीवरून आपण बघायचं आहे, राशीवरून बघायचं नाहीये. इथे कुंडली तर या ठिकाणी पाचवं स्थान आहे. पाचवं स्थान हे शिक्षणाचं स्थान आहे आणि दहावं स्थान आहे हे करिअरचं स्थान आहे. म्हणजे जे शिक्षण घेतलेलं आहे त्यामध्ये जर करिअर केलं तर नव्वद टक्के विद्यार्थ्यांना यश मिळतो. नाहीतर काय होतं, शिक्षण वेगवेगळं घेत जातात, करिअर वेगवेगळं करत जातात आणि यश त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्येच मिळतं. मग अशा वेळेला जर काही मुलांना यश त्याच्यामध्ये मिळालं नाही करिअरमध्ये तर पश्चाताप करण्याची पाळी येते. मग ही पश्चाताप करण्याची पाळी कशाला आणायची, त्याच्या अगोदरच जर आपण ओळखून घेतलं की ह्याचा कल कोणत्या दिशेला आहे तर आपल्याला नक्कीच त्या विद्यार्थ्याला त्याचा फायदा मिळतो. ओळखायचं कसं आहे सांगतो. दहावं स्थान हे करिअरचं स्थान आहे, पाचवं स्थान हे शिक्षणाचं स्थान आहे. करिअरचं स्थानचा अभ्यास करायचा आहे आणि करिअर कशामध्ये आहे त्या दृष्टीनं आपण शिक्षणामध्ये डायरेक्शन ठरवायचे आहे. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी सांगायला गेलो, जर या दहाव्या स्थानामध्ये बुध हा जर ग्रह असेल तर बुध हा ग्रह काय आहे, बौद्धिक ग्रह आहे. शिक्षक, अकाउंटन्सी, गणिती अशा पद्धतीचे जे लोक आहेत ते बुधाच्या अंमलाखाली येतात. तर दहाव्या स्थानामध्ये जर बुध ग्रह असेल तर शिक्षक, कम्प्युटर, नोकरी, कॉमर्स करणारे अशा पद्धतीचे लोक असतात. ह्यांना जर मेकॅनिकल लाईन मध्ये घातलं तर त्यांना तितकंसं त्याच्यामध्ये यश मिळत नाही. म्हणूनच कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे.
जर या ठिकाणी रवी ग्रह असेल तर रवी जर ग्रह असणारा काय करू शकतो, व्यवसाय चांगल्या पद्धतीनं करू शकतो, प्रोप्रायटरशिप चांगल्या पद्धतीनं चालू शकतात, राजकारण राजकारणामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं यश मिळू शकतं. सौर ऊर्जेबाबतचे काही शिक्षण वगैरे जर देता येत असेल तर बघा, कारण सध्या सौर ऊर्जेला सुद्धा डिमांड चांगल्या पद्धतीनं आहे. जर दहाव्या स्थानामध्ये जर रवी असेल तर सौर ऊर्जेमध्ये सुद्धा यश चांगल्या पद्धतीनं ती व्यक्ती मिळवू शकते. जर या ठिकाणी शुक्र ग्रह असेल तर शुक्र ग्रह कलाशी निगडीत आहे, आर्ट्स ला आपण करू शकतो, अभिनेता चांगल्या पद्धतीनं असे लोक बनवू शकतात, नाट्य क्रिया कलेमध्ये यश मिळवू शकतात, गायन चांगल्या पद्धतीनं म्हणू शकतात, म्हणजे कलेमध्ये त्यांना यश, ब्युटी पार्लर महिला असतील तर ब्युटी पार्लर चांगल्या पद्धतीनं चालू शकतात, तर कलेमध्ये त्यांना यश चांगल्या पद्धतीनं मिळत असतं. चंद्र जर दहाव्या स्थानामध्ये असेल, सराफ सराफ व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकतात, सोनं चांदीचा व्यवसाय, दुरुस्ती या सगळ्या गोष्टी ते करू शकतात. पाण्याचे व्यवसाय, पाण्याच्या संबंधीमध्ये जे काही व्यवसाय असतील, पांढऱ्या कलरचे जे काही व्यवसाय असतील ते चांगल्या पद्धतीनं करू शकतात. शनी जर दहाव्या स्थानामध्ये असेल तर भरपूर कष्ट घेऊन डॉक्टर बनवू शकतात, त्यांना त्याच्यामध्ये यश मिळू शकतं, चांगला व्यवसाय करणारे आणि उच्च शिक्षण सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं आणि उच्च नोकरी मिळू शकते. आणि जर शनी उत्तम असेल तर उच्च नोकरीमध्ये यश सुद्धा मिळू शकतो, पण जर शनी बिघडलेला असेल तर नोकरीतून कधीतरी पुन्हा पाय उतार करावा लागतो. त्यामुळे थोडीशी कुंडलीचा पण बेसिक अभ्यास करावा लागतो, हे मी तुम्हाला ओझरतं सांगितलेलं आहे. गुरु जर ह्या दहाव्या स्थानामध्ये असेल तर उच्च शिक्षण घेऊ शकतात ते विद्यार्थी, सी ए अशा पद्धतीचे उच्च शिक्षण ते करू शकतात. प्राध्यापक अशा कुंडली अशांच्यामध्ये असेही योग असतात, लोकांची सेवा करणारे असे हे त्यांचा या ठिकाणी स्वभाव असतो. जर मंगळ असेल तर मेकॅनिकल लाईन त्यांच्यासाठी फायदेशीर असते. दहाव्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर मेकॅनिकल लाईन डॉक्टर चांगले बनवू शकतात, चांगले सर्जन होऊ शकतात. अशा पद्धतीनं जर आपण आताच जर त्या मुलांचे गुण ओळखले करिअरच्या दृष्टिकोनातून तर पुढे पश्चाताप होण्याची पाळी येत नाही. नाहीतर काय होतं, अनेक पैसा खर्च घातला जातो, अनेक म्हणजे दहा पाच सहा वर्ष आयुष्याची महत्वाची घालवली जातात आणि ती वाया जातात आणि पुन्हा लाईन दुसरी बदलली जाते. माझ्या दृष्टिकोनातून व्यवसाय करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने शिकले पाहिजे. प्रत्येक जण म्हणतं की नोकरीसाठी आपण शिकायचं आहे, नोकरीसाठी शिकण्यापेक्षा व्यवसायासाठी शिकणं हे जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण व्यवसाय करणारा आणखीन आपल्या हाताखाली काही नोकरदार आणि त्यांचं घर सुद्धा चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो व्यवसाय करणारा व्यक्ती. पण नोकरी करणारा व्यक्ती काय होणार, एक आपणच दुसऱ्याच्या हाताखाली राबलं जातं. त्यापेक्षा व्यवसाय करणे हे केव्हाही चांगलं आहे. शिक्षण हे व्यवसायासाठीच करायचं आहे आणि हे गुण ओळखल्यानंतर आपण कुठली लाईन ला घालायचं आहे हे आपल्याला कळू शकतं. त्यामुळे ज्यांचे पालक म्हणजे ज्यांचे विद्यार्थी दहावी बारावी पास झालेले आहेत आणि ज्यांना कोणत्या डायरेक्शनमध्ये घालायचं आहे, कोणत्या करिअरमध्ये, ते आम्हाला संपर्क करू शकतात. आपला फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. व्हॉट्सअपला मेसेज पाठवा, मुलाची जन्मवेळ, जन्मतारीख, नक्की आम्ही तुम्हाला गायडन्स करू आणि भविष्यामध्ये जर काही नुकसान होणार असेल तर नक्कीच तुमचं आम्ही वाचवू. नमस्कार.